बांगलादेशी आणि रोहिंग्यांची देशात घुसखोरी वाढली आहे. त्यांचा शोध घेऊन त्यांची हकालपट्टी करावी, अन्यथा आम्हीही शोध मोहीम हातात घेऊन त्यांना शोधून काढू, असा इशारा हिंदुत्ववादी संघटनेच्या नेत्यांनी मोर्चावेळी दिला. जिल्ह्यात घुसखोरी केलेल्या बांगलादेशी आणि रोहिंग्यांचा शोध घेण्यासाठी मोहीम राबवा या मागणीसाठी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने राम मंदिर चौकातून मोर्चा काढण्यात आला. पंचमुखी मारुती रोडवरून हा मोर्चा मारुती चौकात आला. तेथे मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. या मोर्चात योगी बाळ महाराज, हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष नितीन शिंदे, इस्कॉनचे मत्स्य अवतारदास, भाजपाचे नेते श्रीकांत शिंदे, माजी नगरसेविका स्वाती शिंदे आदी सहभागी झाले होते. योगी बाळ महाराज म्हणाले, बांगलादेशातील हिंदूंवर गेल्या सात आठ महिन्यापासून अत्याचार सुरू आहेत. मात्र आपले लोकप्रतिनिधी मूग गिळून गप्प बसलेत. हीच परिस्थिती राहिली तर जे बांगलादेशात होतंय ते इथे होण्यास वेळ लागणार नाही. धर्मांतर हे देशांतर आहे. भारताचा बांगलादेश होऊ द्यायचा नसेल तर वेळीच जागे व्हा, असा इशाराही त्यांनी दिला. हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष नितीन शिंदे म्हणाले, बांगलादेशातील इस्कॉनचे प्रमुख स्वामी कृष्णादास पुजारी यांना गेली दोन महिने तुरुंगात ठेवले आहे. केंद्र सरकारने त्यांना सोडवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. वेळ पडल्यास बांगलादेशात लष्कर घुसवा, अशी मागणी त्यांनी केली. ते म्हणाले, राज्यात निवडून आलेले महायुतीचे दोनशे बत्तीस आमदार हे फक्त लाडक्या बहिणीमुळे नसून हिंदुत्वाच्या लाटणे लाटेमुळे आले आहेत. मात्र अधिवेशनात एकाही आमदाराने बांगलादेशातील हिंदूंसाठी तोंड उघडले नाही. बांगलादेशात हिंदू महिलांवर अत्याचार होत असताना इकडचा हिंदू गप्प का, असा सवाल त्यांनी केला. जिल्ह्यात घुसलेल्या बांगलादेशी घुसखोरांना शोधून बाहेर काढा, अन्यथा हिंदू एकताचे कार्यकर्ते त्यांना शोधून पोलिसांच्या ताब्यात देतील, असा इशारा त्यांनी दिला आहे.
जवळजवळ एकशे चाळीस कोटी लोकसंख्येच्या भारत देशामध्ये सात कोटी बांगलादेशी आणि रोहिंग्या मुस्लिमांनी घुसखोरी केलेली आहे आणि ह्या घुसखोर बांगलादेशी रोहिंगी मुसलमानांच्यामुळं त्यांनी ह्या देशातल्या लोकांचा रोजगार, नोकऱ्या, जमीन, अन्न हे सगळं काढून घेतलंय आणि ह्या बांगलादेशी घुसखोरांच्यामुळं या देशाचा सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. या देशाला फार मोठा या घुसखोरांच्या पासून धोका आहे. राज्यामध्ये एक कोटी चाळीस लाखाच्या आसपास बांगलादेशी घुसखोर आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये हजारो बांगलादेशी रोहिंगी घुसखोर आहेत. प्री प्लॅनिंग प्लॅनिंग करून मदरशाच्या आणि मदी मदिशितीच्या माध्यमातून मुस्लिमांनी ह्या दे-, देशातल्या मुस्लिमांनी त्यांना या ठिकाणी स्टेबल करायचा त्या ठिकाणी प्रयत्न चालवलेला आहे. परंतु वेळ आपली चांगली की राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं आणि पहिलाच गृहमंत्री झाल्यानंतर देवेंद्रजी फडणवीसांनी निर्णय घेतला की महाराष्ट्रातल्या घुसखोर बांगलादेशी रोहिंग्यांची शोध मोहीम राबवा आणि त्यांना महाराष्ट्राच्या बाहेर काढा. आज आम्ही ह्या मोर्चाच्या रू-, द्वारे मागणी करतोय की जे घुसखोर बांगलादेशी आणि रोहिंग्या मुसलमान या जिल्ह्यामध्ये घुसलेले आहेत, त्यांनी आमचं अन्न, वस्त्र, निवारा, रोजगार, नोकऱ्या सगळं काढून घेतलेलं आहे. त्यांची ताबडतोब शोध मोहीम राबवा आणि त्यांना या देशाबाहेर हाकलून लावा. त्यांना ज्यांनी रेशन कार्ड दिलं, आधार कार्ड दिलं, मतदान कार्ड दिलं, पॅन कार्ड काढून दिलं, अशा लोकांची चौकशी करा आणि त्यांच्यावर कारवाई करा, अशा पद्धतीची मागणी करतो. त्याचबरोबर इस्कॉनचे प्रमुख पुजारी स्वामी चिन्मय कृष्णदास यांना जे तुरुंगात डांबून ठेवलंय त्यांना ताबडतोब त्यांची सरकारनं हस्तक्षेप करून सुटका करावी. आणि बांगलादेशामध्ये ज्या हिंदूंच्या मंदिरावर हल्ले चालू आहेत, हिंदूंची त्या ठिकाणी कत्तल होते आहे, ते थांबवण्यासाठी वेळ पडल्यास सरकारनं लष्कर घुसवून या देश त्या देशातल्या हिंदूंचं संरक्षण करावं, अशी मागणी या ठिकाणी या मोर्चाद्वारे मी करतो.
तीन लग्न करा, चार लग्न करा, बायकांना मुलं जन्माला घालायचं मशीन म्हणा आणि मुलं जन्माला घाला. तुम्ही मला सांगा, जर मुस्लिम हा धर्म असता आणि खरोखरच मुस्लिमांचा धर्म हा नियतीला, निसर्गाला, देवाला, त्या अदृश्य शक्तीला मान्य असता तर आईच्या पोटातच माणूस सुंता करून आला नसता का? जन्माला येताना माणूस हिंदू म्हणून जन्माला येतो आणि त्याची कट करून त्याला त्याची सुंता करून त्याला मुसलमान बनवण्यात येतं. हा फरक आहे हिंदूंच्या आणि मुसलमानांच्या मध्ये. म्हणजे तुम्हाला काहीतरी कापल्याशिवाय, काहीतरी कट केल्याशिवाय तुम्ही मुस्लिम होऊ शकत नाही. आणि आमचा धर्म काय म्हणतो? सर्वेपि सुखिनः संतु, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु. हिंदू धर्म हा धर्माच्या संज्ञेमध्ये देखील बसत नाही, कारण हिंदू ही जीवन जगण्याची पद्धती आहे आणि ती जीवन जगण्याची पद्धत आम्हाला सांगते की मी सुखी राहिलो पाहिजे, माझ्या शेजारचा सुखी राहिला पाहिजे, माझं गाव सुखी राहिलं पाहिजे, माझा जिल्हा सुखी राहिला पाहिजे, माझा देश सुखी राहिला पाहिजे आणि हे विश्व देखील सुखी राहिलं पाहिजे. पण लांडी तत्वज्ञान काय आहे? लांडा तत्वज्ञान असं आहे, कुल नफ्सीन जायकुतुल मोती. ही कुराणातली आयात आहे. या कुराणातल्या आयातीमध्ये.